नमस्कार सर्व दादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज आपण कुठे आलेलो आहोत, तर शेतामध्ये आलेलो आहोत आणि ज्वारी काढणं चालू आहे. सध्या ज्वारी सगळी असं उपटून टाकलेली आहे इकडं, हे बघा. तर ज्वारीची कणसं खुडणं चालू आहे, त्यासाठी शेतामध्ये आलेलो आहोत. तर बघा, मी दाखवते तुम्हाला, पूर्ण ज्वारी उपटून टाकलेली आहे. तर हे बघा, हे असं ज्वारी पूर्ण उपटून टाकलेली आहे. आता कणस खुडणं चालू आहे. हे बघा. यावर्षी पूर्ण ज्वारी आपल्या काय म्हणतो त्याला, चिकटा पडला होता, मोह पडला होता त्याच्यावरती, त्यामुळे एवढी काय कणस वगैरे भरलेली नाही आहेत. आहेत आता थोडे थोडे. हे बघा, अजून शेजाऱ्यांची ज्वारी अजून ओली आहे, कारण त्यांच्यात म्हणजे बोरचं वगैरे पाणी आहे ना, आणि ही ज्वारी थोडीशी महागास आहे आमच्या नंतरची, त्यामुळे ती ज्वारी अजून ओली आहे. बघा, इकडची सगळी पूर्ण ज्वारी खुडलेली आहे. हे बघा, इथून आपलं घर दिसतंय. पूर्ण इकडली ज्वारी खुडली सगळी. इकडे शेजाऱ्यांची मक्का आहे.
हे बघा, इथून आपलं घर दिसते.
तर हे बघा झाडे वगैरे, वातावरण किती छान वाटतंय शेतामध्ये आणि एकदम मस्त असं वातावरण वाटतंय. तर हे बघा, ह्या जे डाव्या साईडला झाड दिसतंय ना, तिथं मला जाऊन बसावं लागतं. ऊन झालं की उन्हामध्ये तिकडे जाऊन बसावं लागतं मला, कारण आधी भरपूर झाडे होती पण आता नाही आहे. झाडे सगळी काढलेले आहेत इकडे जवळची.
शेतातलं वातावरण खूप भारी वाटतं, एकदम मस्त. शेतातलं वातावरण खूप भारी वाटतं, एकदम मस्त. हे बघा ही ज्वारी.
नाही इतके झाडं होते ना बांधाला, खूप झाडं होती लिंबाचे, परत कडुलिंबाची झाडं खूप होती इथं. आणि सावली तर इतकी गडगंज सावली पडायची ना, खूप सावली पडायची. हे बघा लिंबाचं झाड, हे पूर्ण असं वळीनी झाडं होती लिंबाची. काही झाडं वटले तर काही झाडं तोडून काढले. आणि आता ती जर सावली तिकडे जाते तर मला असं एक झाड आहे तिकडं, तिकडं रांगत जाऊन बसावं लागतं मला. आणि ऊन इतकं वाढलंय की काय सांगायला नको.
मम्मी पप्पा आले होते ज्वारी खुडायला, ते आता गेले घरी, कारण त्यांना घरातलं ते बकऱ्यांचं वगैरे बघावं लागतं ना, मग त्यामुळं ते गेले. सकाळची लाईट असते तर पाणी वगैरे भरायचं असतं घरामध्ये. तर म्हणलं मम्मीला जा मग घरी राहू दे आता, तिला घरी पाठवलं. अजून एवढी ज्वारी खुडायची राहिली इकडं. यावर्षी खूप म्हणजे पातळ झाली होती ज्वारी पेरतानाच, आणि त्यातलं काही निम्म रोगाने पण गेलं ना. कणसावरती डायरेक्ट मोहा पडला त्यामुळे, आणि पाणी नसल्यामुळे तर जास्तच मोहा पडला. काय काय कणसं तर ज्वारीच भरली नाही त्याच्यामध्ये. हे बघा, ही शेजाऱ्यांची मका आहे, वाळलेली आता काढायला आली ती.
तर बघा, आजचा हा आपला शेतातला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये.